तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Panchayat समिती लोणार स्तरावरून घरकुल लाभार्थ्यांच्या जागेची तसेच घरकुल आवश्यक आहे किंवा कसे याची पाहणी न करता पक्के घरे व पात्र नसणाऱ्या लाभार्थ्यांना हप्ते वितरित होत असल्याची तक्रार गजानन राजाराम वाघमारे, संतोष संपतराव चौधरी यांनी पंधरा एप्रिल रोजी गटविकास अधिकारी पंचायत समिती लोणार यांच्याकडे केली आहे. लोणार तालुक्यातील भुमराळा गावामध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गरजू व पात्र बेघर अपंग विधवा लाभार्थ्यांना आवास योजनेतून घरकुल मिळण्याची आवश्यकता असताना लोणार पंचायत समितीने नागरिकांच्या जागेची व त्यांच्याकडे असलेल्या सुखसुविधांचा विचार न करता गरजूऐवजी बोगस लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ दिल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. दरम्यान या निवेदनाची गांभीर्याने दखल घेऊन घरकुल योजनेतील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी निवेदनकर्त्यांच्या वतीने करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.